परिस्थिती तिच्या घरची अशी बिकट आहे का पूर्ण तालुक्यातील परिस्थिती आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की फेर तपासणी जर झाली
सगळ्यात महत्त्वाचं CCIची खरेदी चालू करायला.
ते CCIची
भयान लूटमार चालू आहे इथं मार्केटात. आता मी त्या दिवशी गाडी आणली, घरी वापस नेली, घरी खाली केली. RBच्या मार्केटातून वापस आणली, तो म्हणे ह्या चालत नाही कापूस, चालते तर ह्या भाव चालते 5500, 15 रुपये 20 रुपये किलो वेचाळीस पडून राहील त्या कापसाची. आणि त्याला काय जवळ बाकीचे शेतकरी तुमच्याजवळ नाही येऊ शकत.
बरोबर, अगदी अगदी बरोबर आहे. नाही, येतात ना, भेटतात, सांगतात.
एवढे हाल बेकार.
भयंकर एवढी बिकट परिस्थिती आहे.
परत एकदा आपण तपासून बघू.
तेवढी आमची विनंती आहे. आणि हे मुख्यमंत्री साहेबांसाठी येते हेच पत्र, हाच विषय.
ठीक आहे, ठीक आहे. हो, मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवून देऊ आपण.
चालेल.
हम तुम्हारे साथ हैं। संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
किसान किसान एकजुटीचा, किसान एकजुटीचा, तिवसा तालुक्याला न्याय, तिवसा तालुक्याला न्याय. महसूल प्रशासनाचा निषेध असो. तिवसा महसूल प्रशासनाचा तिवसा महसूल प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो.
तिवसा काय झालं, यंदाच्या मागच्या 2023च्या नोव्हेंबरमध्ये सलग 6 दिवस पाऊस पडला तिवसा तालुक्यामध्ये. म्हणजे AMRAVATI जिल्ह्याच्या तिवसा तालुक्यात नव्हे, पूर्ण Maharashtra मध्ये पाऊस पडला. त्या 6 दिवसाच्या पावसामुळं काय झालं, माझ्या बापजन्मात मी जेवढ्या अळ्या नव्हत्या पाहिल्या तेवढ्या अळ्या तुरीवर पाहिल्या. बोंडअळी आली, त्यानंतर पेरलेला चना सडला, पेरलेला गहू सडला, पेरलेला कांदा देखील सडला. आणि त्या 6 दिवसाच्या अवकाळी पावसामुळं, ढगाळ वातावरणामुळं तुरीवरचा पूर्णच्या पूर्ण फुलोर खाली गळला. अशा परिस्थितीमध्ये सध्या तिवसा तालुक्यातली परिस्थिती शेतकऱ्यांची आहे आणि त्यात आत्महत्या होताना दिसत आहे. एवढं असतानाही आमच्या महसूल प्रशासनाने, तिवसा तालुक्याच्या महसूल प्रशासनाने तो तालुका पूर्णतः वगळून टाकला. त्यांचं असं म्हणणं आहे का आमच्या इथं तिथे कुठल्याच प्रकारची नुकसान नाही आहे. त्याचाच निषेध म्हणून आणि त्या मागणीसाठी आम्ही RDC कार्यालयावर धडक दिली आज. खरं तर हे काम आहे तिवसा तालुक्यातल्या आमदाराचं. त्या आमदारांनी कान पकडून तहसीलदारांनी सांगायला पाहिजे का माझा तालुका कोण्या हालतीत नुकसान भरपाईच्या यादीमध्ये समाविष्ट झाला पाहिजे. परंतु नाकर्ते प्रशासन आणि उदासीन लोकप्रतिनिधींमुळे आमचे हे हाल आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना मिळून आज RDC साहेबांच्या कार्यालयामध्ये धडक दिली आणि ज्याने आत्महत्या केली, राजू चर्जन नावाचा शेतकरी या वर्याचा, त्यांनी याच कारणापायी आत्महत्या केली. त्याचा दसवा आम्ही 16 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर साजरा करणार आहे. हा साजरा हा शब्द आनंददायी आहे, पण आम्हाला दुःख होत आहे. तो दसवा आम्ही इथे करणार आहे. त्यासाठी आम्ही धडक देण्यासाठी RD साहेबांकडे आलेलो आहे.
तुमचं नाव आणि पद?
माझं नाव संजय देशमुख, मी प्रहारचा कार्यकर्ता.